नमस्कार, मी राहुल साळवे, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत बदलापूर पश्चिम येथे. दरवर्षी भीमनुयायी bhima koregaon येथे जात असतात मानवंदनेला, पण यावर्षी कोरोनाचा प्रादुर्भाव असल्या कारणाने शासनाने काही बंधन घालून दिलेले आहेत. तर त्यामुळे बदलापुरात आपण आज एक बघू शकता, एक प्रतिकृती साकारली गेली आहे. बदलापुरामध्ये या प्रतिकृतीला मानवंदना देत आहे. आपल्यासोबत आहेत आयोजक येथील अमोल चव्हाण, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आज तुम्ही प्रतिकृती साकारली आहे, याबद्दल काय सांगाल?
जय भीम. सर्वात पहिलं माझं आज जी प्रतिकृती साजरी करण्याच्या बाबतीत कारण एकच होतं की ज्या आज भारतामध्ये जे करोना व्हायरस जो महामारीचा जो आजार पसरलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला bhima koregaon ह्या परिस्थिती ह्या ठिकाणी जाता येत नसल्यामुळं ती प्रतिकृती आपण इकडं निर्माण केली, जेणेकरून जी मानवंदना तिथं न देता येणार माणसांना आपल्याला इथं देता येईल. त्याच्यासाठी ह्या गोष्टी आपण इथं राबवलेल्या आहेत.
नेमकं आजच्या दिवसाचं काय महत्त्व काय आहे?
आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे जे 1818मध्ये जो महायुद्ध झालेला आहे ह्या भीमा कोरेगावच्या इथे, त्या उपस्थितीमध्ये त्या वेळेस जे घडलं त्याच्या शौर्यगाथा म्हणून आजही आपण भारतामध्ये साजरे करतो आहे आणि त्या संदर्भातच आपण हा भीमा कोरेगावचा कार्यक्रम इथं राबवलेला आहे.
आपल्यासोबत येथील स्थानिक नगरसेवक देखील आहेत अण्णा कुलकर्णी, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊया. सर, आजचा जो कार्यक्रम इथे राबवला गेला आहे, आजच्या दिनाचं नेमकं महत्त्व काय आहे?
आजच्या दिनाचं जे महत्त्व आहे त्याचं खरं तर महत्त्व असं आहे की 1818 म्हणजे आजपासून 203 वर्षापूर्वी bhima koregaon येथे 500 भीमसैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपलं बलिदान देऊन समाजामध्ये होणारा जो अन्याय आहे याच्याविरुद्ध संघर्ष केला आणि आपलं बलिदान केलं. आणि त्या 500 जवानांना, 500 जे सैनिक होते त्यांची आठवण ही समाजाला राहिली पाहिजे आणि म्हणून हे आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य आहे. मला असं वाटतं की 1 जानेवारी आहे, आपण 1 जानेवारी फार मोठ्या उत्साहात साजरा करतो, पण 1 जानेवारी मोठ्या उत्सवात साजरा करायला माझी काही हरकत नाही, पण त्याबरोबर ज्या सैनिकांनी आपल्यासाठी समाजासाठी योगदान दिलं आहे त्यांनाही आठवण करणं, त्यांचीही आठवण करणं हे फार महत्त्वाचं आहे असं मला स्वतःला वाटतं.
आज नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, 1 जानेवारी आहे. आज नवीन वर्षानिमित्त तुम्ही बदलापूरांना काय संदेश द्याल?
आज नवीन वर्ष चालू झालेलं आहे. सर्व बदलापूरच्या नागरिकांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आजच bhima koregaon या विषयावरती बॅटल ऑफ bhima koregaon हा पिक्चर म्हणजे भीमा कोरेगावचं युद्ध हा जो पिक्चर आज 5000 पिक्चर म्हणजे पूर्ण देशामध्ये पूर्ण जगामध्ये 5000 टॉकीजवरती हा पिक्चर रिलीज होणार आहे. तर माझं या देशातील प्रत्येक नागरिकाला अशी विनंती आहे की हा पिक्चर प्रत्येकाने बघावा आणि हा पिक्चर बघितल्यानंतर आजच्या दिवसाचं जे महत्त्व आहे ते आपल्याला सगळ्यांना कळेल आणि आपल्याला जर एखादा विषय कळाला तरच आपण दुसऱ्यांना तो समजून सांगू शकतो. आणि त्यामुळे हा पिक्चर बघून ह्या आजच्या दिवसाचं जे वैशिष्ट्य आहे हे सगळ्यांनी समजून घ्यावं असं मी बदलापूरमधील सर्व नागरिकांना विनंती करतो.
आपल्यासोबत आहेत प्राध्यापक सोनावणे सर. सर, आज जी बदलापूरमध्ये ही प्रतिकृती उभारली आहे, अनेक भीमानुयायी इथे मानवंदन द्यायला येत आहेत, काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. नमस्कार, माझं नाव प्राध्यापक तुषार सोनावणे आहे. मी सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये कॉमर्स डिपार्टमेंटमध्ये शिकवतो. आपण इथे पाहत असाल, ही आमची सगळी धम्ममंडळी इथे जमलेली आहे. आपण bhima koregaon 1 january 1818 साली जे आपलं युद्ध झालं होतं आणि त्यात ज्या महार सैनिकांनी जो पराक्रम गाजवला होता त्या निमित्ताने आपण त्यांना मानवंदना देण्याकरता आपण दरवर्षी अशा पद्धतीने आपण भीमा कोरेगावला जात असतो. सध्या कोरोनाचा कालावधी आहे. कोरोनाच्या काळात आपल्याला आपल्या लोकांची काळजी घेण्याकरता आपण ही भीमा कोरेगावची प्रतिकृती इथे उभारली आली आहे. आमचे कार्यकारी मंडळ, आमचे शाखा बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 845 त्याचे सगळे सभासद बांधव, त्याचप्रमाणे शाखेचे पदाधिकारी यांनी अखंड रात्र दिवस जागून खूप मेहनत घेऊन हा स्तंभ उभारलेला आहे. आणि आज आपण इथे पाहत आहात की अशा पद्धतीने आमच्या महिला वर्ग, आमच्या आदर्श महिला मंडळ, त्याचप्रमाणे इथे जमलेले सगळे बौद्ध बांधव यांनी आज या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून या भीमा कोरेगावच्या प्रतिकृतीला आम्ही इथे मानवंदना दिलेली आहे.
आपल्या येथे दुसरे पण बौद्ध बांधव आहेत, आपण त्यांच्याकडे पण जाणून घेऊया. सर, तुम्ही काय सांगाल, आजच्या दिनाचं महत्त्व काय आहे नेमकं, मानवंदन देतात त्याच्या मागचं काय कारण आहे?
1818मध्ये यापूर्वी जो आपल्या लोकांवरती जो अन्याय अत्याचार पेशवे काळामध्ये होत होता, त्या आमच्या पूर्वजांनी म्हणजे 500 महारांनी पेशव्यांचं 28,000 सैन्य कापून काढलं. त्याचाच शौर्यदिन म्हणून भीमा कोरेगाव जो शौर्य दिनाचं जे औचित्य साधून साहेबांनी सांगितल्याप्रमाणे करोना काळ आहे आणि या महामारीच्या ह्याच्यामध्ये भीमा कोरेगावला आम्ही प्रत्येक वर्षी जातो. आमचे बरेच सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी बस करून भीमा कोरेगावला जातो. माझे सहकारी या ठिकाणी आता उपस्थित आहेत. आमचे सुशील दाईंजे असतील, सुबोधजीत जाधव असतील, अविनाश जाधव, ही सगळी मंडळी, आमचे प्रोफेसर साहेब आहेत, बरेच आमची शिकली सवरलेली इथे इंजिनियर आहेत, प्रोफेसर मंडळी, बरेच शिकले सवरलेली मंडळी आहेत. पण आपला पूर्वजांचा इतिहास जो विसरला तो कधी इतिहास घडवू शकत नाही. आणि म्हणून आमच्या शिकले सवरलेल्या आपल्या बौद्ध बांधवांना आपल्या पूर्वजांचा इतिहास कळावा या उद्देशानेच बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 845 यांच्या वतीनं संघमित्र आदर्श महिला मंडळ यांच्या वतीनं या ठिकाणी हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. आमचे सहकारी सर्व, खास करून आमचे महानंद बनसोडे यांनी यांच्या डोक्यातली कल्पना आहे. त्याच्यानंतर आमचे दुसरे सिव्हिल इंजिनियर सुबोधजी जाधव आहेत, आमचे यादव साहेब आहेत, यांनी या ठिकाणी अहोरात्र 4 दिवस मेहनत करून आमच्या सर्व सहकाऱ्यांचं सहकार्य घेऊन या ठिकाणी हा स्तंभ उभारलेला आहे. आणि या ठिकाणी या विभागातील बदलापुरातील सर्व मंडळी या ठिकाणी आता येते आणि ती मानवंदना जातो. त्याच्यातच आम्हाला एवढं समाधान वाटतंय की आम्ही केलेल्या कामाचं चीज झालं आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
ब्युरो चीफ कैलास जाधवसह राहुल साळवे, sanvidhan varta, बदलापूर.